बघा, 10 मजूर रोज 6 तास काम करून एक काम 12 दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम 20 मजूर 9 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? काळ, काम आणि वेग या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र लेकरांनो लक्ष द्या. MDH भागीला MDH. हे MDH काय मसाले का? नाही, लक्षात घ्या. MDH हे या प्रश्नाला सोडवण्यासाठीचं सूत्र आहे. जसं की ही राशी 1 म्हणून इथं M ला, D ला आणि H ला 1 अंक वापरला. M1 गुणिला D1 गुणिला H1 आणि ही खालची राशी 2, ओके, M2 गुणिला D2 गुणिला H2. हे M म्हणजे काय लेकरांनो? तुम्ही विविध स्पर्धा परीक्षा देता, तुम्हाला हे सर्व माहीत आहे. परंतु आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकणारी मुलं, चिमुकली, नवोदय शिष्यवृत्ती, श्रेया, विविध शिष्यवृत्ती, विविध स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी, त्यांना हे कळावं म्हणून बघा, M म्हणजे मॅन, D म्हणजे डे, लक्षात घ्या. आणि H म्हणजे काय हो सर? तर हवर्स म्हणजे H, हे तुम्हाला माहीत आहे. M म्हणजे मॅन माणूस, D म्हणजे डे दिवस आणि H म्हणजे हवर्स अर्थात तास. आता पहिली रास कोणची तर 10 मजूर 6 तास हे मांडायचं. 10 गुणिला 6, एक काम 12 दिवसात पूर्ण करतात, गुणिला 12 भागीला. आता ही राशी दुसरी, 20 मजूर 9 तास काम करून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? 20 गुणिला 9 गुणिला प्रश्न. बघा, भाग द्या, शून्याला शून्य गायब आणि बे तिरी 6, 3 तिरी 9 आणि 3 चूक 12, फक्त उरले 4, 4 दिवस लेकरांनो. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.